नमस्कार, Pratiksha's Recipesमध्ये आपले खूप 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 स्वागत आहे. आज मी तुम्हाला ज्वारी पिठापासून मस्त झटपट तयार होणारा अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये नाश्ता दाखवणार आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये सहज बनवू शकता. एका बॅटरपासून 2 प्रकार आपल्याला बनवता येतील आणि याचबरोबर खूप साधी सोपी आणि छान चटपटीत अशी टोमॅटोची चटणीसुद्धा बनवून दाखवलेली आहे. रेसिपी खूप सोपी आहे, नक्की करून बघा. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला ज्वारी पिठाचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ वापरलं आहे त्यामुळे अगदी पौष्टिक असा हा नाश्ता होणार आहे. 1 कप ज्वारीचं पीठ घेतलंय, अर्धा कप इथे रवा घेतलाय. त्यानंतर अर्धा कप आपल्याला दही घ्यायचं आहे. दह्यामुळे बाइंडिंग छान येते आणि चटपटीत चव येते किंवा फर्मेंटेशन इन्स्टंट होतं. चवीप्रमाणे मीठ घालायचं. ह्याच कपने मोजून 1 कप पाणी टाकलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर हे जे मिश्रण आहे ना सगळं ते आपण मिक्सरला फिरून घेणार आहोत. यामध्ये जरासं पाणी कमी वाटलं होतं त्यामुळे वरतून आणखी पाणी घालून छान आता हे मी वाटून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलं. मिश्रण रवा बारीक जरी झाला ना तरीसुद्धा चालेल. तर बघा अशा पद्धतीनं हे मिश्रण आपल्याला तयार करून आता हे साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत रवाही छान भिजेल, बॅटर जरासं फर्मेंट होईल दह्यामुळे. तर इथे आता टोमॅटोची चटणी बनवायला घेऊयात. अगदी सोपी आहे. कढाईमध्ये 1 चमचा तेल गरम केलं, यामध्ये मोहरी घालायची आहे, जिरं घालायचं आहे, दोन्ही तेलावर चांगलं फुलू द्यायचं आहे. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या मध्यभागी काप देऊन त्या टाकल्या फोडणीमध्ये. तिखट जसं आवडत असेल तसं कमी जास्त करू शकता. कढीपत्त्याचे पाने घालायचे. चिमूटभर याबरोबर हिंग घालणार आहे आणि 4 टोमॅटो घेतलेले आहेत. चॉपरला अगदी बारीक चॉप करून घेतलेले आहेत. बारीक काप करून घेऊ शकता किंवा मिक्सरला जर फिरून पेस्ट केली ना तशी चटणी हवी असेल तर तशीसुद्धा करू शकता. पण अशी चटणीसुद्धा करायला खूप सोपी असते आणि खूप छान चटपटीत लागते. जराशी हळद घातली, अर्धा चमचा लाल तिखट घातलाय, अगदी 2 चिमूट यामध्ये सांबार मसाला घातला आहे, ऑप्शनल आहे. आणि त्याच प्रमाणात इथे धने पावडरसुद्धा घातली आहे. चवीपुरतं मीठ घालायचं, चांगलं अगोदर मिक्स करून घ्यायचं. मिठामुळे ना टोमॅटोला बऱ्यापैकी पाणी सुटेल आणि छान अगोदर परतून घ्यायचा टोमॅटो आणि त्यानंतर यामध्ये गूळ घालून घ्यायचं. साधारण 2 मिनिटांसाठी हा टोमॅटो मी परतून घेतला. त्यानंतर यामध्ये मी गूळ घातलाय कारण टोमॅटो चवीला आंबट असतो आणि गूळ छान गोडवा देईल. आता याला बऱ्यापैकी पाणी सुटलंय, हे पाणी आटेपर्यंत टोमॅटोही शिजल्या जाईल आणि छान इथे आपली चटणी आता बनवून तयार होईल. तर बघा पाणी बऱ्यापैकी कमी झालंय, मस्त चटणी कोरडी झाली आहे. तर इथे झटपट अशी कमीत कमी साहित्यात आणि छान चटपटीत अशी चटणी, आंबट गोड हलकीशी तिखट अशी बनवून तयार झालेली आहेत. चला आता आपण डोसा बनवायला घेऊयात. तोपर्यंत इथे बॅटरसुद्धा आपलं रेस्ट झालंय. इन्स्टंट फर्मेंटेशन म्हणून यामध्ये आपल्याला सोडा घालायचा आहे. तर इथे मी इनो घातलाय, 1 packet Eno fruit salt lemon फ्लेवरचा. जर तो नसेल तर अर्धा चमचा तुम्ही खाण्याचा सोडा घातला तरीसुद्धा चालेल. यामध्ये जरासं पाणी टाकून हे बॅटर ॲक्टिवेट करून घेतलं आणि ताबडतोब याचे आता डोसे तयार करायला घेऊयात.
ह्या बॅटरची तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते कशा पद्धतीची आहे. तर इतकं पातळ आहे आणि बघा छान यामध्ये बुडबुडे किंवा बबल्स तयार झालेत, म्हणजे बॅटर छान फर्मेंट झालंय ताबडतोब. तर आता याचे डोसे तयार करायला घेऊयात. कुठलाही तवा घ्या, तेलाने छान अगोदर ग्रीस करून घ्यायचा, तेल लावून घ्यायचं आणि साधारण हलकीशी वाफ निघेपर्यंत छान कडकडीत गरम करायचा. त्यानंतर गॅसची आच कमी करायची आणि पळीभर बॅटर यावर सोडून घेते. बॅटर इतकं सैलसर आहे की त्याला जास्त पसरवण्याची गरज नाही आहे. बघा ह्या बॅटरपासून ना फक्त डोसाच नाही तर तुम्ही अप्पेसुद्धा तयार करू शकता. तर इथे आता डोसा पसरवला आहे, यावर झाकण ठेवायचं, छान जाळी पडेल, याला होल पडतील, मस्त स्पंजी बनून तयार होईल. आता वरची बाजू कोरडी झाली की झाकण काढून बघते, बघा मस्त भाजला गेलाय. खालच्या बाजूने हलकासा लालसर भाजला गेला की यावर तेल सोडून घ्यायचं आणि बाजू बदलून दुसऱ्या बाजूनेही भाजून घ्यायचं आहे. बघा काय भारी मस्त स्पंजी बनून तयार झालाय, अगदी भारी जाळी पडते, गरमागरम तर खूप छान लागतात. नाश्त्यासाठी खूप मस्त पर्याय आहे. ना डाळ तांदूळ भिजवण्याची झंझट आहे, अगदी मस्त झटपट तयार होतो, न वाटण्याची सुद्धा गरज आहे. तर इथे बघा असा गरमागरम तुम्ही असं जाळीवर काढून घ्यायचा, म्हणजे तो जास्त घामाळला जात नाही, ओलसर होणार नाही आणि गरमागरम नाश्त्यामध्ये वाढायला घ्यायचा. एक फास्ट प्रोसेसमध्ये दुसरासुद्धा तुम्हाला इथे मी डोसा करून दाखवते. यावर तुम्ही लोणी स्पंज डोसा जर फील यावा असं तुम्हाला वाटत असेल तर लोणी लावूनसुद्धा तुम्ही भाजू शकता किंवा बटर लावून. आता इथे तुम्हाला मी पातळ पेपर डोसा बनवून दाखवते. तवा छान आपल्याला ग्रीस आहे, तापलेला आहे, कारण अगोदर यावर आपण डोसे करून घेतलेले आहेत. आता इथे छान पळीभर बॅटर अगदी पातळसर पसरून घ्यायचं. सेम तेच बॅटर आहे, पातळ वगैरे काहीच केलेलं नाहीये. छान पातळसर पसरून घ्यायचं. आता यावर आपल्याला झाकण वगैरे ठेवण्याची काहीच गरज नाहीये. गॅसची आच मीडियम ठेवायची आणि मीडियम आचेवर हा छान खालून भाजेची वाट बघायची. वरतून जरासं तेल टाकलंय आणि ज्या वेळेला असा छान सोनेरी रंगावर मस्त भाजलं जाईल, लालसर भाजलं जाईल, त्यावेळेला तो काढायचा आणि मस्त असा याचा रोल करून घ्यायचा. तर बघा काय भारी याचा पेपर डोसा बनवून तयार झालाय. याबरोबर तुम्ही बटाट्याची चटणीसुद्धा करू शकता, खूप छान कॉम्बिनेशन लागतं. परफेक्ट पेपर डोसा याचा बनवून तयार होतो. आणखी एक डोसा इथे मी तयार करून घेतलाय बघा, खूप छान होतात. नक्की रेसिपी करून बघा. गरमागरम हे डोसे आणि चटणीबरोबर टोमॅटोच्या खूप छान परफेक्ट कॉम्बिनेशन लागतं. ही चटणीसुद्धा तुम्ही एकदा करून बघा, खूप छान बनवून तयार होते अगदी कमीत कमी साहित्यामध्ये. नाश्त्यासाठी मस्त पर्याय आहे. केल्यानंतर कसं झालं हे कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.